Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील पहूर येथील जळगावहून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या महामार्गावर धनगर समाज बांधवांच्या वतीने thiyyaaandolan करण्यात आले. धनगर जमातीच्या घटनादत्त एस टी आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी आणि जालना येथे सुरू असलेल्या दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणाची दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा या मागणीसाठी समाज बांधव रस्त्यावर उतरले. या आंदोलनादरम्यान मुख्य रस्त्यावर ठिय्या देऊन समाज बांधवांनी प्रशासनाला निवेदन सादर केले. लवकरात लवकर मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर dhangaribana उभारून तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
सर्वांचे नेते आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्या गेल्या पंधरा दिवसापासून दीपक भाऊ बोराडे जालना या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांची एकच मागणी आहे, जी मागणी आम्ही सतत अनेक वर्षापासून या ठिकाणी करत आहोत. अनेक मोर्चे, अनेक आंदोलनं झाली, मग मुंबईचं आंदोलन असेल, सोलापूरचं आंदोलन असेल, चोंडीचं आंदोलन असेल, अशी अनेक आंदोलनं या धनगर समाजाने मित्र या ठिकाणी उभी केली. गेल्या पंधरा दिवसापासून दीपक भाऊच्या पोटात अन्नाचा कण नाही, परंतु या समग्र समाजासाठी हा योद्धा या ठिकाणी लढा देत आहे. मागणी एकच आहे की जे राज्य परिषदे महाराष्ट्राच्या परिशिष्ट छत्तीस वर जे धनगर हा शब्द लिहिलेला आहे, धनगर आणि धनगर हे एकच आहे. मित्र, आपण अनेक तालुक्यात त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली, धनगर ही जमात महाराष्ट्रात कुठेच आढळून आली नाही. धनगर हाच धनगर आहे, धनगर हाच धनगर आहे. आपली राष्ट्रीय भाषा हिंदी आहे मित्र, रचा ड त्या ठिकाणी होतो आणि अशा पद्धतीनं सर्व काही असताना सुद्धा शासन झोपल्याचं सोंग मित्र या ठिकाणी घेते. लक्षात असू द्या, आपण सर्व या अगोदर वक्त्यांनी सांगितलं की धनगर समाज हा श्रेष्ठ समाज आहे. हा धनगर आपली पोटाची खळगी भरण्यासाठी दऱ्याखोऱ्यात, डोंगरात त्या ठिकाणी राहत असतो. मित्र लक्षात ठेवा, अतिशय मुसळधार पावसाळा पाऊस असेल, अतिशय पंचेचाळीस डिग्री तापमान असेल आणि कडाक्याची थंडी असेल, या सर्व ऋतूमध्ये हा धनगर समाज आपल्या रानावनात त्या ठिकाणी आपली मेंढपाळाचा व्यवसाय त्या ठिकाणी करत असतो. हा समाज अगोदर अशिक्षित होता, कुठल्याही समाजाने त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं नव्हतं आणि असं असल्यामुळे राज्यकर्त्यांनी आपली दिशाभूल त्या ठिकाणी करून ठेवलेली आहे. आता आपण शासनाला जागा करण्यासाठी अनेक आंदोलने आपण या ठिकाणी उभी केली. हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपात आपण या ठिकाणी उभारलेलं आहे. जो जालन्याचा जो मोर्चा झाला हा मोर्चा.
असं कसं देत नाही? धन्य धन्य क्या हुआ तेरा वादा. आता तो वादा पूर्ण करायची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि निश्चितच तो वादा पूर्ण होईल. जर वादा पूर्ण नाही झाला तर आता कसं दीपक भाऊ म्हणतील तसं, कारण जो आदेश येईल मग आता आम्ही हे शांततेच्या मार्गाने आज चक्का जाम आंदोलन या ठिकाणी चालू आहे. पण इथून पुढे जर सरकारने जर याची दखल घेतली नाही, कारण आज चौदा पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसामध्ये अकराव्या दिवशी त्या ठिकाणी सरकार चर्चेसाठी जातं, म्हणजे सरकारला काय म्हणायचंय? अरे ज्या वेळेस तुम्ही शब्द दिला, या धनगरांनी तुमच्या याच्यावर मान टाकून दिली की ठीक आहे देणार आहे. अरे पहिली कॅबिनेट, अरे धनगर समाज फुटतोय, क्या हुआ तेरा वादा, त्या टायमाला बनवणी करा आणि धनगरांना एसटीचं सर्टिफिकेट द्या. कारण आता कुठलंही कारण नाहीये आणि कुठलाही विषय नाही. दोन हजार चौदा पासून फडणवीस साहेब तुम्ही सांगितलं आणि आता ती वेळ आलेली आहे. आता काही समिती तुम्ही त्या दिवशी आम्ही सर्वांनी या ठिकाणी उपस्थित सर्वच बांधवांनी यावेळेस तुम्ही आमचे आरक्षणकर्ते जे संघर्ष होते दीपक भाऊशी फोनवर चर्चा साधली.
छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्यांनी या धनगर समाजाला आरक्षण दिलं, असे महामानव परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महामानवाच्या पावनचरणी सर्वप्रथम अभिवादन करतो. आज गेल्या चौदा दिवसापासून जालना या नगरीमध्ये धनगर समाजाचे नेते आमचे मित्र दीपक बोराडे धनगर आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून यासाठी उपोषणाला बसलेले. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून धनगर समाज आरक्षणाचा जो प्रश्न आहे हा प्रलंबित आहे. गेल्या कित्येक पिढ्या गेल्या, आता आमची ही चौथी पिढी आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या परिशिष्ट छत्तीस वरती ओरान धनगर अशा पद्धतीने या धनगर समाजाला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. पण या प्रस्थापित राज्यकर्त्यांनी फक्त धनगराच्या एक घोंगडं टाकलाय का दुसरं घोंगडं अजून टाका आणि पंच्याहत्तर वर्षापासून हा समाज या आरक्षणापासून वंचित आहे. मी या सर्व उपस्थित समाज बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितोय की गेल्या या पंच्याहत्तर वर्षाचा बॅकलॉग जर भरायचा असेल तर पुढचे पंच्याहत्तर वर्ष जरी आपल्याला आता जरी आरक्षण मिळालं तरी तो बॅकलॉग भरून निघणार नाही. कित्येक I S अधिकारी झाले असते, कित्येक I P S अधिकारी झाले असते, किती मोठ्या शासनाच्या विविध योजना आपल्याला या ठिकाणी धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळाल्या असत्या, पण त्या अद्यापही त्यापासून आपण वंचित आहोत. मी या आंदोलनाच्या निमित्ताने राज्य सरकारला एक विनंती करणार आहे की आपण वेळोवेळी धनगर समाजाला या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे की आम्ही धनगर समाजाला आरक्षणाची अंमलबजावणी करू. मी या ठिकाणी हे देखील आवर्जून सांगेल की धनगर समाजाला आरक्षण पाहिजे आणि आरक्षण आहे, फक्त त्याची अंमलबजावणी या ठिकाणी आम्हाला करायची आहे. सरकारच्या या ठिकाणी सोबत आहे आणि आता ज्या ज्या पद्धतीच्या ॲडव्होकेट जनरल सोबत जी जी बैठक होईल, धनगर समाजाला ज्या टाटा इन्स्टिट्यूट संस्थेने जो अहवाल दिला होता त्या अहवालाच्या माध्यमातून निगेटिव्ह पार्टीने काय जो अहवाल आला असेल तो अहवाल दुरुस्त करून न्याय प्रविष्ट बाब म्हणून धनगर समाजाचा जो हक्काचा जो प्रश्न आहे आरक्षणाचा या सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आमच्या या विनंतीला मान देऊन विविध राज्यभरातून खास करून जालना येथून विविध समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित झाले होते. मी आपल्याला या ठिकाणी सांगू शकतो की गेल्या कित्येक वर्षापासून आपण मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय. मी स्वतः बोललो मुख्यमंत्री महोदयांना की दोन कोटी धनगराच्या घरात तुमचा फोटो लागेल.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.